आता असे पदार्थ वारंवार आपल्या याच्यामध्ये खाण्यात येतात, आपण खातोय वर्षानुवर्ष ॲसिडिक पदार्थ. म्हणजे पदार्थ शरीरामध्ये साठून झाल्यानंतर आपल्याला व्याधीला सुरुवात होते. मग याचा उपाय काय? तर डिटॉक्स म्हणजे काय? विषाक्त किंवा विषद्रव्य किंवा थोडक्यात असं समजा की शरीरात तयार होणारा अनावश्यक कचरा. आता हे बाहेर टाकलं पाहिजे. मग आपण त्याच्यासाठी काम काम काय काय काम करतो पहा की सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम आहे ते शरीर चार प्रकारे आपल्या शरीरातनं ते विसर्जित करत असतं. पहिला प्रकार म्हणजे काय आहे? आपली श्वसन संस्था. काय आहे? श्वसन संस्था. आपण श्वसन संस्थेमध्ये काय करतोय पहा, भस्तिका, कपालभाती, अनुलोम विलोम. याच्यामध्ये काय करतोय आपण? शरीरामध्ये विषार जे टाकाऊ द्रव्य आहे ते आपण श्वसनाच्या द्वारे आपण बाहेर टाकतो. फार मोठं काम करतो आपण, लक्षात घ्या. म्हणजे आता तुम्ही आपण तुम्ही आम्ही क्लासला येता म्हणून सोडून द्या, बाकीच्या लोकांचं प्राणायाम करतात का नाही माहिती नाही. तर हे सगळ्यात मोठं काम आहे की आपण शरीरामध्ये विषद्रव्य साठलेले आहे ते बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतो. लक्षात आलं? आता श्वसन संस्था जी आहे ती बिघडती कशाने? वयोमानानुसार, प्रदूषण, अतिरिक्त वजन, श्वास घ्यायला सोडायला अडचण होणे, त्यानंतर अतिस्निग्ध पदार्थ, गरिष्ठ पदार्थ खाणे. गरिष्ठ म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की श्वसन संस्थेत त्याचा परिणाम होणे, श्वास घ्यायला अडचण होणे, जरा चाललं की दम लागणे, अतिरिक्त म्हणजे ह्या गोष्टीमुळे श्वसन संस्था आपली काय होते? वीक होते. त्याला पर्याय काय दिला आहे? प्राणायाम. त्याद्वारे आपण जास्तीत जास्त टॉक्सिन बाहेर टाकतो. म्हणजे पहिला मार्ग लक्षात आला टॉक्सिन बाहेर टाकण्याचा, आपण अंगीकारलेला आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. लोक एक दोन तीन दिवस वर्गाला येतात, काय श्वास घ्यायचं काय सोडायचं, निघून जातात दोन दिवसांनी. त्याच्यासाठी सातत्य, जे काही जुनी लोक आहेत त्यांना माहीत आहे की किती परिणाम झालेला आहे आपल्या शरीरावर. तर प्राणायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे ते मलत्याग. याद्वारे आपण काय करतो? खाल्लेलं अन्न पचलं जातं, न पचलेलं पचलं जातं, पचलं अन्न शोषलं जातं आणि न पचलेलं विसर्जित केलं जातं. आता हल्ली खूप लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे. काय आहे? कॉन्स्टिपेशन. दोन तीन दिवस संडासला साफ होत नाही किंवा जात नाही. मग काय होत सांगा? आता जो विषार तयार झालेला आहे तो शरीरात बारा चोवीस तासापेक्षा जास्त रान साठला तर आतमध्ये सडायला लागतो आणि मग सडलेले जे वात आहे ते आपल्या शरीरामध्ये सांधे धरले जातात. सगळ्यात महत्त्वाची क्रिया की आपल्याला सकाळी शौचास साफ होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता टाइम परवा दिले तुम्हाला, काय दिलंय? रात्री दोन ते सहा काय सांगितलेलं आहे, दुपारी दोन ते सहा. हा काल कुठला आहे?
वाताचा काळ आहे, वात प्रकोप. मग सहा म्हणजे सकाळी सहा म्हणल्यावर किती, साडेपाच सहाच्या दरम्यान आपलं हे सगळं निघून गेलं पाहिजे, पोट रिकामं झालं पाहिजे, रिलॅक्स. आता होत नसेल तर काय केलं पाहिजे? त्रिफळा चूर्ण माहिती आहे तुम्हाला. त्रिफळा चूर्ण संध्याकाळी जेवल्यानंतर दीड तासाने त्रिफळा चूर्ण, आता घेताना एकदम चमच्याभर घेऊ नका, अगदी थोडं घ्या आणि गरम त्याच्यात कपाट टाकून ते दीड तासाने घ्यायचे, लक्षात घ्या. आणि मग सकाळी शौचास साफ होईल. असं एक दोन तीन वेळा करा, त्याची सवय सुद्धा लागणं चुकीचं आहे, पण मधून आणून घेणं निचरा झाला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्या उठल्यास आपलं पोट साफ झालं पाहिजे. आता हा झाला कुठला औषधी उपचार झाले. किंवा कुटजारिष्ट म्हणून एक बाटली बघा, कुटजारिष्ट सातारा, हा कुटजारिष्ट म्हणून सातारा आयुर्वेदिक अल्पशाळेची बाटली आहे. संध्याकाळी जेवल्यानंतर दीड तासाने दोन चमचे पाणी दोन चमचे घ्यावे लागेल, ते सुद्धा चांगलं आहे आणि आयुर्वेदिक आहे. आता यानंतर दुसरं की आपल्याला का व्हावं तरी का व्हावं, म्हणजे कॉन्स्टिपेशन तरी का व्हावं, काय कारण आहे? तर जेवणामध्ये कमीत कमी अतिरिक्त त्याच्यावर संस्कार केले पदार्थ टाळायचे, तरल पदार्थ खावा. सगळ्यात महत्त्वाचं, भूक नसताना खाऊ नका, भूक लागल्यावरच जेवा. दिवसातून दोन वेळा जेवा, दिवसातून दोन वेळा जेवा. जेवताना खाली बसून जेवा, मांडी घालून बसा. त्यानंतर जेवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं लागली पाहिजे. त्यावेळी मोबाईल फोन, वर्तमानपत्र, चर्चासत्र, टी व्ही सगळं बाजूला ठेवा. एक दिवशी जेवून बघा, पोट तुमचं जेवल्यानंतर रिकामच आहे, गॅसेस बनणार नाही, ढेकर उलटे येणार नाही. जेवताना मी सांगितलेलं आहे की पाणी थोडं थोडं प्या, जेवण झाल्यानंतर दीड तासाने पाणी प्या. हे सगळे नियम पाळले तुम्हाला सकाळी त्रिफळा चूर्ण घ्यायची सुद्धा आवश्यकता नाही. भूक लागता क्षणी जेवा. भूक नसताना जेवायचं म्हणजे काय आहे, तो पक्व आहार होणार आहे. हां, पुढे सांध्यात जाऊन बसलं की सांधेदुखी होणार, म्हणजे पुढे भरपूर व्याधी आहे. तर दुसरा मार्ग काय आहे, त्याचा उपाय पण सांगितलेला आहे. हां, आता तिसरा मार्ग जो आहे तो काय आहे, मूत्रत्याग. मूत्रत्याग, युरिन. आता आपण पाणी पितो का आवश्यकतेप्रमाणात? महत्वाचं आहे. पाणी तहान लागताच पाणी पिलं पाहिजे. तहान लागतात उन्हाळ्यात आपल्याला साहजिक आहे जास्त लागतं. पाणी ओहत म्हणून चालेल का? पेपरला छापून येतं दररोज तीन लिटर पाच लिटर पाणी प्या, तुम्ही लगेच प्यायला लागतं, काही उपयोग नाही. अनावश्यक किडनीवर ताण येणार. पाणी किती प्यायचं हे तुम्ही ठरवणार आहात, स्वतः ठरवणार. मग पाण्यामध्ये आपल्याला आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, मग काय काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? तर पहिला उपाय सोपा काय आहे, एक चमचा धना, दोन चमचे जिरे आणि थोडासा खडीसाखरेचा तुकडा यावा. हे रात्री कपात एका ग्लासमध्ये भिजत ठेवा, सकाळी उठून ते पाणी प्या. लिंबू पाणी दिवसभरात ठेवा. धना तुमचा ओवा ओवा रात्री एक चमचा भिजत ग्लासमध्ये टाका, सकाळी उठल्या गाळून प्या. त्यानंतर लिंबू पाणी आलं, त्यानंतर आवळा ज्यूस आलं, त्यानंतर काय अजून आलं, तुम्ही अजून काय घेऊ शकता, हळद पाणी सुद्धा घ्यायला सांगितलं. हळद पाणी थोडी छोट्या चमच्यावर रात्री हळद टाकायची, सकाळी ते हळद पाणी प्यायचं. अशा विविध गोष्टी आपण करू शकतो. आणि युरिन म्हणजे हे सांगण्याचा अर्थ काय की युरिन किडनीवर जो अनावश्यक ताण आलेला आहे तो निचरा होऊन क्लीन झाला, म्हणजे टॉक्सिन बाहेर पडले त्याच्यामध्ये. आणि महिलांच्या बाबतीत खूप खूप अडचण येते की दाबून धरणे म्हणजे उचल नका, हे सुद्धा अवघड आहे. वेळीच त्याचा निचरा होणं महत्त्वाचं आहे. लक्षात आलं? त्यानंतर काय आहे, एक दोन तीन आणि चौथी क्रिया आहे ते तुमचा घाम. शरीरातून व्यायाम केल्यानंतर आवश्यकतेप्रमाणे घाम तुमचा बाहेर पडला. आता तुम्ही चालत आला, काय वातावरण छान आहे, तुम्हाला घाम फुटला तर त्याचं काम कारण वेगळं. तर तुम्ही व्यायाम केल्यानंतर रितसर घाम सुटलेला आहे तर तो ठीक आहे. काय की तुमच्या शरीरातनं अनावश्यक ऊर्जा खर्च झाली आणि ती खर्च झालेली ऊर्जा तुमच्या शरीराने बाहेर टाकली. आता समजा उन्हाळ्याचे दिवस आहे, घाम तर येतो, तुम्ही टाईट कपडे घातले, जीन्सचे काय कपडे घातले तर काय अवस्था होते सांगा, म्हणजे ते शरीरातून बाहेर टाकायला अडचण पडते. उन्हाळ्यात आपण काय करायचं, सुती कपडे महत्त्वाचे आहेत. तुमचं सोडून द्या, आपलं सोडून द्या. कॉलेजचे विद्यार्थी पहा, पुन्हा बारा एक वाजता तुम्ही कॉलेजमध्ये पाहिलं तर tight jean pant, T shirt tight, कधी ते बाहेर पडणार, अशा विविध गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तर त्याच्यासाठी आपल्याला काय की जरा उकडायला लागला की आपण फॅन लावतो. तर फॅन लावणे ही गोष्ट उन्हाळ्यात ठीक आहे, पण काही प्रमाणात समतोल राखा, निसर्गाच्या सानिध्याच्या जवळ जा, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यानंतर पुढचा डिटॉक्स आहे, कुठला आहे? Mind management. तुम्ही सगळं करताय, योगाला पण येत आहे, सगळं बाहेर पडताय, पण मनातच विचार नका करा होईल का नाही. पहिला मार्ग कुठून जातो शरीराकडे? मनातून जातो, ठीक आहे. मग किती काम करतं मन? नाईन्टी पर्सेंट मन काम करतं. रोग डॉक्टर काय म्हणतात, तुम्हाला रोग हा काय आहे? मानसिक आहे. दहा टक्केच तुम्हाला व्याधी झाली, नाईन्टी पर्सेंट तुमचं मानसिक आहे. तर मनामध्ये माइंड मॅनेजमेंटमध्ये काय सांगितलेलं आहे की नकारात्मक विचार काढून टाका. प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी मनामध्ये नकारात्मक विचार येतील त्या त्यावेळी म्हणजे डिटॉक्स, म्हणजे नकारात्मक विचारांना तिलांजली द्या, जास्तीत जास्त सकारात्मक विचारांची पेरणी करा. त्यानंतर पुढचा आहे ते पाण्याचं तुम्हाला सांगितलेलं आहे, पाणी कुठलं प्यायचं. त्यानंतर अध्यात्म, त्याच्यामध्ये अध्यात्मामध्ये काय येईल? सत्संग येईल, त्यानंतर मेडिटेशन येईल, त्यानंतर काय येईल तुमचं सिद्ध समाधी योग, मेडि अध्यात्म, गाणी गाणे किंवा तुमचा सत्संग करणे किंवा अजून काय डान्स वगैरे असं अध्यात्मक थोडंसं जाणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मनाला आपण चांगल्या पद्धतीने हे करू शकतो. त्यानंतर पुढचं आहे इलेक्ट्रॉनिक डिटॉक्स. काय आहे पुढचं? Electronic detox. Electronic digital detox. Digital म्हणजे काय? आभासी दुनिया. इलेक्ट्रॉनिक म्हणजे काय? मोबाईलची दुनिया, लॅपटॉपची दुनिया. हे डिटॉक्स आहे म्हणजे हे काय आहे की विषाक्त आहे. सांगा बरं, बारा वाजेपर्यंत कोण मोबाईल बघत बसतं? व्हॉट्सअप बघत कोण बसतं बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत? म्हणजे काय झालेलं आहे, आपण ह्या विळख्यात अडकलेलो आहे. समजा बारापर्यंत दोन दोन तीन तीन वर्ष बघितले, काय त्यातनं मिळालं तुम्हाला सांगा? तुमचं काय झालं, तुम्हाला काय प्रॉफिट झालं? प्रॉफिट कुणाला झालं त्यांनाच झालं. तर तुम्ही ते पाहता, तुम्ही एकाच जागी बसलेला आहे, डोक्यात भिनलेला आहे. एक वेळ अशी पण येते पहा की कुठे चाललाय, फोन आलाय, पटकन उचलून तुम्ही कानाला लावला, तुमचं लक्ष सुद्धा येत नाही पुढून वाहन येते. इतकी परिस्थिती आज झाली आहे. आपल्या लक्षात सहज आपण काढून समोरचं आपण बघतच नाही की वाहन आले समोर. इतकी परिस्थिती वाढत चालली आहे. तर इलेक्ट्रॉनिक डेटापासून सुद्धा आपण लांब राहिले पाहिजे. ठराविक वेळे वापर महत्त्वाचा आहे. हे सगळं आरोग्याच्या दृष्टीने चाललेलं आहे. बघा, जल पीएच व्हॅल्यू म्हणजे त्याचं मीन आहे. पाण्याचं पीएच व्हॅल्यू किती आहे? सात आहे, सात सेंटरला आहे. त्यानंतर मीठ आहे त्याचा सात आहे. त्यानंतर लाळेचा सात पॉईंट चार आहे, म्हणजे लाळ ही पूर्ण अल्कलाईन आहे. म्हणून तुम्हाला काय सांगितलेलं आहे की समजा आता तुम्ही ऊसाचा ज्यूस प्यायला गेलो, साधं सोपं गणित आहे, तुम्ही काय करता, ग्लास उचलता पटकन पा पिऊन मोकळे होता, निघून जाता. आता ऊस तुम्ही डायरेक्ट खाल्ला किती तर तुम्हाला काय होणार नाही, म्हणजे जसा आहे तसा. पण ऊस ह्याच्यातून आलाय, कशातून, मशीनमधून आलेला आहे, तर तो काय झाला, अल्कलाईन झाला, आपलं सॉरी ॲसिडिक झाला. मग तो पेल्या पेल्या तुम्ही बाहेर आला, तुम्हाला ढेकर यायला लागतं, बरोबर आहे. तोच ज्यूस तुम्ही दहा मिनटं प्या, एक घोट घ्या, लाळ मिसळा, पुढं घ्या, पुढं वर आल्यानंतर तुम्हाला वाटलं पाहिजे की आपण पिलंच. म्हणजे हे थोडंसं छानसं गणित आहे. म्हणजे लाळ ते काय अल्कलाईन, त्याला ज्या ॲसिडिक पदार्थाला ते डाऊन करते, न्यूट्रल करते आणि पोटात ढकलते, म्हणजे पुढची क्रिया सोपी झाली. लक्षात आलं. त्यानंतर दूध किती आहे? सहा पॉईंट सहा, म्हणजे ॲसिडिक आहे. दूध काय सहा पॉईंट इकडं आलं ना, खाली आलं, ॲसिडिक आलं. आता सांगा, पाणी उकळलं तर वतून जातं का? दूध उकळलं तर काय, मग त्यात गॅस आहे, फुगतं ना ते, गॅस आहे. दूध पेलं तुमच्या पुढं गॅस होईल का नाही होणार? होणारच ना, साधी सोपी गणित आहे. लक्षात आलं. त्यानंतर रक्ताची रासायनिक सात पॉईंट चार आहे. त्यानंतर अल्क अल्कोहोल शराब, त्याचा किती पॉईंट आहे? दोन पॉईंट आठ आहे. कुठं आलं? किती डाऊन आहे पहा, किती ॲसिडिक आहे, दोन पॉईंट आठ पीएच व्हॅल्यू त्याची. अल्क शराब, मुद्दा लक्षात आला का? तर अशा पद्धतीने हे पदार्थ घेतात शराब, पण त्या श एवढ्या पुरतं काय होत नाही, पण एक दिवशी शरीर थकतं नाही का. मुद्दा आपण शराब पिणाऱ्याचं काय होतं, शेवटी लिव्हर फुटलं म्हणतो आपण, त्याला काम जास्त वाढतं. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त काय केलं पाहिजे, तरल पदार्थ, अल्कलाईन पदार्थ वापरात आपल्या ठेवले पाहिजेत. आपण आपल्या आरोग्याच्या दिशेने जातो आणि या चारही गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, जास्तीत जास्त टॉक्सिन आपल्या शरीरातून बाहेर केले जातात. ठीक आहे, समजलं? हरिओम, थांबूया.